अक्षर गट क्रमांक 5. आता इथं बघा, इथं लिहिलेलं आहे द, ड, ग, व, ऐ, ऐ. बघा आता इथं बघा, द काढायचं किती सोपं आहे. दे, ट, इथं गाठ मारायची, सरळ खाली रेष घ्यायची. हे झालं द. हे काय झालं? द. सोपं आहे का नाही? आता ड बघा, इकडे सरका जरा, इकडे दिसत नसलं तर इकडे सरका. आता बघा ड, डेट, ट, गाडी इथं आली की इथून गाडी अशी फिरवायची, गाडी थोडी उकळासारखं वरी घ्यायचं. झालं ड. ड म्हणा. आता ग बघा, वरच्या अगोदर आडवी रेष ओढायची, त्या रेषेला पेन पेन्सिल टेकवायची आणि थोडस असं घेऊन इथं बंद करायचं ह्याला असं, आणि उभी रेष ओढायची. झालं ग. काय झालं? द, ड, द, ड, ग. आता व. व तर खूप सोपं आहे. बा, ही रेष ओढली, क काढल्यासारखं काढायचं, एक वरून अशी उभी रेषा आणि आडवी रेषा, झालं व. द, ड, ग, व. इकडे लक्ष द्या. आता ऐ. आता एडक्याचं काढलं का नाही आपण? एडक्याच काढायचं. बघा नीट लक्ष द्या. हे पहा, उभी रेषा, तिरपी रेषा, पुन्हा सरळ रेषा, उभी रेषा, थोडस डाव्या बाजूला अलीकडे थोडं वाकड करायचं, शिरोरेषा म्हणजे वरची रेषा द्यायची आणि मात्रा. आता मात्रा कुठे येऊ द्यायचं बघा, इथून इथून इथपर्यंत असं येऊ द्यायचा. हे पहा, असं दिसतंय का? हे पहा, हे असं हे इथं येऊ द्यायचा, बरोबर त्या रेषेवरच येऊ द्यायचा.
सोने खाली बस.
एक मात्रा आहे की नाही? आता बघा, आपण त्याच्या अगोदर काढलं होतं ए, त्याला मात्रा नसल्यावर ए म्हणायचं आणि मात्रा असला की I, I iron, हे की नाही? I I झालं. तर आता हे पहा, आता हे द, आता द च बघा, इकडे लक्ष द्या, इथं चित्र कसं तयार व्हायला लागले बघा. सरळ रेषा, आडवी रेषा, पुन्हा उभी रेषा, पुन्हा इथं बंद करायचं आडवी रेषा. हे बघा, तिरपी रेषा द्यायची अशी, अशी उभी रेषा ओढायची, पुन्हा इकडून एक तिरपी रेषा द्यायची अशी आणि अशी उभी रेषा ओढायची.
कुठे सुटू नका, कॅमेरामध्ये दिसतोय.
काय झालं हे? द दरवाजा.
The दरवाजा. The पहिला अक्षर the, र वा जा, दरवाजा. दला काना जा, the दरवाजा. The the अक्षर the पासून सुरू झाला म्हणून हे द आणि हे चित्र, द दरवाजा. आता पुढचं अक्षर काय? ड. आता इकडे लक्ष द्या. आता पहा डमरू कसं काढायचं. डमरूला काढताना अगोदर छोटीशी उभी रेषा ओढायची. म्हणा उभी रेषा, तिरपी रेषा वर, पुन्हा इकडे एक अशी करायची, असं इकडे एक, इकडे एक, पुन्हा इकडे एक, तेवढ्याच आकाराची द्यायची, पुन्हा इकडे एक घ्यायची अशी. बघा किती सोपं आहे. उभी रेष ओढली, एक अशी, एक अशी, एक अशी. नंतर काय करायचं, त्याला असं मधून असं करायचं इकडून, त्याच्यानंतर ह्याला इकडून असं करायचं, ह्याला असं करायचं, ह्याला असं करायचं, आणि ह्याला इथं, ह्याला असं इथं करायचं, ह्याला असं करायचं. इथे एक दोरी असते बघा, अशी वाजवायला असते का, तिकडून एक दोरी करायची, डुम डुम असं वाजते, असं असं केलं की डुम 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 वाजते. पहा ड डमरू, ड म, आता बघा र, त्याला उकार रू, डमरू. हे पहा, हे ड ड डमरू. आता पहा पुढचं अक्षर आहे ग, गवत. आता बघा गवत कसं काढायचं बघा, सोपं आहे, म्हणजे पटकन काढता येतं आपल्याला. गवत काढताना काय करायचं, असं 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 असं, गवत किती सोपं आहे, झालं. नुसतं असं असं करायचं, झालं गवत. काय झालं? ग गवत, सोपं एकदम. ग व आणि त, गवत. ग गवत. ग, हे ग पासून सुरुवात झाला, ग गवत. आता व वजन, तराजू मध्ये असते की. आता वजन कसं करायचं बघा, वजनाचं चित्र, एक अशी आडवी रेष ओढायची, आडवी रेष ओढायची, ही अशी एक ओढायची, अशी एक ओढायची, असं एक ओढायचं, असं एक ओढायचं, आणि त्याला असं एक जोडायचं, असं एक जोडायचं, असं करायचं. आणि ह्याच्यावर त्याला 1 किलो करायचं, 1 असं 1 काढायचं, 1 kg,
1. 1 kg.
KG म्हणजे 1 किलो, 1 kg असा ठोकळा असतोय ते सर्वांसमोर असते का नाही? 1 किलोचा 1 kg काढायचं, 1 किलोचा ठोकळा. हे पहा. हा, आता व वजन, व ज न, हे पहा व वजन, हे पहा हे व आणि हे व, व वजन.
वजन. गबस की.
आता आयरन, तिथं ते आपल्या पिंपळाखाली आले होते बघा, ते कुऱ्हाडी तयार करणारे माणसं असं हातोडीनं ठोकतेत बघा, असं लोखंडाचा असा गड्डा असते आणि त्याला खालून लाकड असते, त्या लाकडात ठेवलेलं असते आणि ते गरम गरम तयार केलं का ते लोखंड ह्याच्यातून, आणि ते हातोडीनं असं ठक ठक ज्याच्यावर ठोकतेत का ते लोखंड असते खालचं, त्याला आयरन म्हणतात. काय म्हणतात? आयरन. तुम्ही बघितले की ते? आता आयरन कसं असतंय बघा, हे पहा, हे असं लोखंडाचं असं असते बघा जरा, आहे की नाही? असं उतरतो, असं ठोकळाच्या ठोकळा असतो मोठा, असं उतरतो, हे असं, त्याला हे असं, त्याला हे असं इथं जोडलेलं असतंय आणि खाली लाकडाचं ते हलू नये म्हणून लाकडाचं केलेलं असतंय बघा त्याला, आहे की नाही? हे असं, आणि ह्याच्यावर ते पुरा असं ठेवून लोखंड ठाक ठाक, आयरन म्हणतात ह्याला. काय म्हणतात? आयरन. हे बघा, I I याचा उच्चार कसा करायचा? आय, ए आणि मात्रा असला की आय, न, न बाणाचं आयरन. हे पहा, I iron, I I I iron. आता परत एकदा वाचूया. द दरवाजा, द दरवाजा, ड डमरू, ड डमरू, ग गवत, ग गवत, व वजन, व वजन, I iron, I iron. Okay, सगळ्यांनी आता छान पाट्यावर चित्र काढून मला दाखवायचं.
स्टॉप करू का?
चला सुरू करा.